त्या माहूर गडावरुनी पिंगळा आला तुमच्या दारी. नुसतं असं नका करू. पिंगळा का, थांबा, सांगतो. टाळी मला बी वाजवता येते, पण टाळ्याचे बी दोन प्रकार असतात. एक टाळी असते, खूप चांगलं केलं, अजून कर. दुसरी असते, तू लईच वाईट केलं, आताच निघ. पण मी टाळी नाही, हे असं नका करू. आता गावगाड्यातला पिंगळा आज ह्या कार्यशाळेत आलाय, शासनाच्या कार्यशाळेत आलाय, मग खिशाला हात टाका आणि काहीतरी पिंगळ्याला दान द्या ना. ते धीरगंभीर चेहऱ्यानं माझ्याकडे पाहू राहिले. मला जास्त टेन्शन आलंय त्यांच्यापेक्षा, घेऊ का नको. आयफोन पण चालेल बरं का. आता पिंगळ्याला काय वाईट आहे, असू द्या, असू द्या. त्या पंढरपुरावरुनी पिंगळा आला तुमच्या दारी, त्या तुळजापुरावरुनी पिंगळा आला तुमच्या दारी. ज्या माझ्या गुरुवर्याकडनं आज सगळं लोककलाचं शिक्षण घेतलंय, ते माझे गुरुवर्य आदरणीय प्रकाशजी खांडगे सर समोर बसलेले, जोरदार टाळ्या. सर, पिंगळा आज तुमच्या समोर आलाय, काहीतरी दान द्या. विद्यार्थी म्हणून नका, फोन नका देऊ सर, पैसे द्या. चला, कधीतरी गुरुकडून पैसे मिळू राहिले <laughs> अशा पद्धतीने. हा, ही <laughs> सर सगळे जातात काय? त्या तुळजापुरावरुनी पिंगळा आला तुमच्या दारी. आणि खऱ्या अर्थाने गेल्या 5 वर्षापासनं जे खऱ्या अर्थाने लोककलेची तळमळ ज्यांच्यामध्ये आहे, ज्यांच्या मनातून लोककलेविषयी काहीतरी करण्याची इच्छा आहे, असे महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक संचालनालयाचे संचालक आदरणीय विभीषणजी चौरे साहेब यांच्यासाठी जरा जोरदार जोरदार टाळ्या. कारण त्यांच्या मनात लोककलेविषयी तळमळ आहे, म्हणून या अशा कार्यशाळा आणि म्हणून असे लोककलेचे कार्यक्रम गावोगावी आणि जिल्ह्यात होत आहेत. सर, ते मानधन तर मिळेलच, पण तुम्ही काहीतरी पिंगळ्याला द्या ना. ते मोबाईल, आयफोन नका सर, पिंगळ्याला काय करायचं आयफोन? मी बघा मानधन तर घेईल, पण ते पिंगळ्याला काही दान नाही का सर काही? बरं, मानधनात वाढून द्या लागलीच. त्या पंढरपुरा, मॅडम, मला सोन्याची अंगठी, कानातले सगळं झालं. त्या तुळजापुरावरुनी पिंगळा आला. मोठ्या नोटाच निघाल्या, तसंच करावं. त्या तुळजापुरावरुनी पिंगळा आला तुमच्या दारी. बघा, गावगाड्यात भल्या पहाटे 3:30-4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर हा पिंगळा यायचा. त्याच्या हातात हे असं डवर असायचं, कंदील असायचा. कंदील कशासाठी? पूर्वी गावात लाईट नव्हती, अंधाऱ्या रस्त्याला उजेड दिसण्यासाठी हा कंदील असायचा. एका हातात काठी देखील असायची. काठी कशासाठी? तर पुढे विंचू आला, सर्प आला, त्याला बाजूला करण्यासाठी. या पिंगळ्याची वेशभूषा अशी असायची. 3:30-4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर गावगाड्यात हा पिंगळा यायचा. लोकसंस्कृतीतला हा पिंगळा यायचा. लक्षात घ्या, गावगाड्यात तुम्ही आजही 3:30-4 वाजता पहाटे जा, झाडावर विशिष्ट पक्ष्यांचा किलबिलाट होत असतो. या पक्ष्यांचं नाव म्हणजे पिंगळा पक्षी. या लोककलावंताची येण्याची वेळ आणि त्या पक्ष्यांची किलबिलाट करण्याची वेळ एक झाली, म्हणून हा लोककला प्रकार पिंगळा, त्याला असं नाव पडलं. पिंगळा असं त्याला नाव पडलं. खऱ्या अर्थाने पिंगळा परंपरा काय मी चालू केलेली नाहीये किंवा मी कुण्या पारंपरिक लोककलावंताच्या घरात जन्म घेतलेला नाहीये, पण अभिमानाने सांगावं असं वाटतं की जो पिंगळा महाराष्ट्रात जवळपास मृत प्राय अवस्थेत झाला होता, त्या पिंगळ्याला 4 वर्षापूर्वी सोनी मराठीच्या जय जय महाराष्ट्र माझा या रियालिटी शो मधून मी सादरीकरण करून परत एकदा त्याला पुनरुज्जीवित केलं, त्याला खऱ्या अर्थाने जीवनदान दिलं. आणि आज तो पिंगळा महाराष्ट्राच्या छोट्या छोट्या गाव, खेड्यात, तालुक्यात, जिल्ह्यात अभिमानाने वाजल्या जातो, गायल्या जातो. एवढंच नाही तर झाडून झाडून महाराष्ट्रातील सगळे कीर्तनकार 4 वर्षापासून हा पिंगळा अभिमानाने कीर्तनात गाताय, हा पिंगळा अभिमानाने कीर्तनात गाताय. आणि हाच गावगाड्यात येणारा पिंगळा आज या लोककलेच्या कार्यशाळेत, या लोककलेच्या परिषदेत, शासनाच्या परिषदेत आलेला आहे. हा पिंगळा काय म्हणतोय नीट लक्ष देऊन ऐका बरं का. हा पिंगळा काय म्हणतो नीट लक्ष देऊन ऐका. अरे आलिया संसारा उठा वेगे करा शरण जा उदारा पांडुरंगा. आलिया संसारा उठा वेगे करा शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. बाबांनो, झोपून रात्र करू नका. काळ कधी घाला घालेल सांगता येत नाही, म्हणून त्या परमेश्वर पांडुरंगाचं नाव घ्या. पण नाही हो, काही काही लोक दोन कानाने सुद्धा हरिनाम ऐकत नाही, पण काही काही लोक सर्वांगाचे कान करून हरिनाम ऐकतात, सर्वांगाचे कान करून हरिनाम ऐकतात. अरे एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देहीचा. एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देहीचा. 84 लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकून तुम्हाला आम्हाला हा मानवी देह मिळतो. तो कुणामुळे मिळतो? तर त्या परमेश्वर पांडुरंगामुळे मिळतो. मग बाबांनो, त्याचं नाव घ्या ना, त्याचं नामस्मरण करा ना. त्याचं नाव घेतल्याने काय होईल? 84 लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकल्या जातील आणि या जन्म मरणाच्या फेऱ्यातून तुमची सुटका होईल आणि सुटका होईल. म्हणून हा पिंगळा आज या क्षणी काय म्हणतोय, नीट ऐका. हो पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
हा पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
हा डौर फिरवित डुगडुग ऐका, डौर फिरवित डुगडुग ऐका, ऐका ऐका ऐका, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला संसार केला काय? मानव देह आला जन्माला संसार केला काय? घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबा रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. हे पिंगळा महाद्वारी बोलतो पिंगळा महाद्वारी, पिंगळा.
बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी।
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी। पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी।
तुम्ही म्हणशान घरदार, हे हितच राहत सार। दादा, जरा इथले लाईट द्या सगळे, यांचे चेहरे दिसू द्या मला, सगळे द्या। तुम्ही म्हणशान घरदार, हे हितच राहत सार। माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर। माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर। बघा, खूप श्रीमंत माणूस गेला, उद्योजक गेला, एखादा मोठा श्रीमंत माणूस गेला, पोर असे म्हणते का, "आहाहाहा, आमच्या पप्पाला आहे ना, हा त्यांनी बांधलेला बंगला लईच आवडायचा. पप्पाला जरा बंगल्यातच जाळा बरं." जाळी द्या का बंगल्यात? बंगल्यात जाळी द्या. अरे, रक्ताचं पाणी केलं, हाडाची काडं केली, डोळ्याची खासडं केली, हा एवढा मोठा बंगला बांधला, त्या बंगल्यात तुला जाळीत नाही. शेवटी तुझं घर कुठं आहे? गावाबाहेर. शाश्वत घर कुठलं आहे? गावाबाहेरचं. आणि म्हणून पिंगळा काय सांगतो, नीट लक्ष देऊन ऐका. तुम्ही म्हणशान घरदार, हे हितच राहत सार. तुम्ही म्हणशान घरदार, हे हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठायी ठायी, या संसारा पायी, या संसारा पायी. हे पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हरी बोल.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
तुम्ही म्हणशान सुनान पोर, हो, हो, हो. तुम्ही म्हणशान सुनान पोर, हे तुमच्या मागचे चोर. बरं का? तुम्ही म्हणशान सुनान पोर, हे तुमच्या मागचे चोर, माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. बघा, माझ्या काही माय माऊल्या समोर बसलेल्या आहेत, ज्यांना सध्या सुना असतील त्यांना भारी जाम हौस असतील, माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझ्या सुना, माझ्या सुना, माझ्या सुना, माझ्या सुना. कोणी कोणाचं नसतं, कोणी कोणाचं. पोरं बी आपले नाही, सुना बी आपल्या नाही. एकदा का आपण स्मशानभूमीत गेलो की लगेच आपल्या घराच्या, पैशाच्या, जमिनीच्या वाटण्या सुरू व्हायला लागतात. काय सुरू व्हायला लागतात? वाटण्या. हर तुमच्या दहाव्याची आणि तेराव्याची देखील वाट बघत नाही, वर्ष श्राद्ध तर दूरच राहिलं. आणि म्हणून हा पिंगळा काय सांगतोय, नीट लक्ष देऊन ऐका माय माऊल्यांनो. तुम्ही मनुष्यान सुनान पोर, हे तुमच्या मागचे चोर. तुम्ही मनुष्यान सुनान पोर, हे तुमच्या मागचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर, माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. घे, घे, घे माया तू, घे, घे, घे माया तू, हात लावू नये नशिबा, रडतो रे ठायी ठायी, या संसारा पायी, या संसारा पायी. हे पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
आणि सगळ्यात महत्वाचे, आता हे शेवटचे दोन चरण आहे, शेवटचे दोन कडवे, ते नीट कान देऊन ऐका. कान देऊन ऐका म्हणजे माझ्याकडे लगेच कान काढू नका, नीट लक्ष देऊन ऐका. हा पिंगळा पुढच्या चरणात काय म्हणतो? तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हो, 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 हो. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हे हितच राहत बर का. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हे हितच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. बघा, माणूस आयुष्यभर काय करतो? 100 कोटी, 200 कोटी, 1000 कोटी, अरबो खरबोची प्रॉपर्टी कमवतो.
जमीन जुमला, धन दौलत, पैसा, अडका, गाडी, बंगला सगळं कमवतो. पण एखादा श्रीमंत माणूस गेला, लई श्रीमंत माणूस गेला बरं का, लई मोठा अब्जाधीश गेला, त्याचे पोर असं म्हणताय का, आहा आमच्या पप्पाला पैसे लईच आवडायचे, पप्पा बरोबर 100-200 कोटी जाळा बरं, जाळी द्या का, जाळी द्या नाही ना. आयुष्यभर महागड्या गाड्यात फिरला, Innova, Land Cruiser, Fortuner, Mercedes, Audi, सगळ्या महागड्या गाड्यात फिरला, शिटा फाटूस तवर फिरला. पण पोर असे म्हणत्या काय, श्रीमंताचा बाप गेल्यावर पोर असे म्हणते, आमच्या पप्पाला आहे ना फॉर्च्युनर लईच आवडायची, पप्पा बरोबर फॉर्च्युनर जाळा बरं, जाळी द्या का, जाळी द्या का. अरे मग आयुष्यभर ज्या गाड्या घेतल्या, जो पैसा कमावला, तो देखील मरते समय तुझ्या बरोबर आला नाही, मरते समय तुझ्या बरोबर आला नाही. मी खेड्यातला आहे, ग्रामीण भागातला आहे, त्याच भाषेत सांगतो. अरे जन्माला येताना भोंगळा येतो आणि जातानाही भोंगळा जातो. कमरेचा करदोरा देखील कमरेला ठेवत नाही. आणि कपाळाला जो 1 रुपया लावतात ना, कपाळाला जो 1 रुपया लावतात ना, तो देखील दुसऱ्या दिवशी राखेत सापडून घरी घेऊन जात्या. मग बाबा तू घेऊन काय आला होता आणि घेऊन काय चालला याचा कधी विचार केलाय? याचा विचार केलाय? खोटं नाही सांगत बाबा, देवानं जर आपल्याला जाताना खिसा दिला असता ना, जाताना आहा मेल्यानंतर बी लोकांनी असा चिकार पैसा भरला असताना वरती गेले असते आणि वरती जाऊन बी मजा केली असते. लय बेकार मनुष्य प्राणी, लय बेकार. पण देवानं तशी काही सोय करून ठेवली नाही. म्हणून हा पिंगळा काय म्हणतो ते नीट लक्ष देऊन ऐका. बरं, आता तुम्ही म्हणाल तू एवढं सांगतो, तू एवढं सांगतो, तू तर जाताना पैसा घेऊन जाणार आहे ना, मग मी माझ्यावर पण येतो. पण मी कधी कधी काय म्हणत असतो, गरजेपुरता पैसा घ्या, गरजेपुरता पैसा घ्या, अजीर्ण होईल एवढाही घेऊ नका. आणि गरज भागल्यानंतर जर काही पैसा उरत असेल तर तो समाजसेवेला लागा. कारण आपण कुणाचे वंशज आहोत? आपण राष्ट्रसंत जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज आहोत, जे म्हणतात जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. रंजल्या गांजल्यांमध्ये देव शोधा, पीडितांमध्ये देव शोधा, दुःखितांमध्ये देव शोधा. आणि म्हणून सांगतो बाबा ना, हा पिंगळा काय म्हणतोय नीट लक्ष देऊ नाही. तुम्ही म्हणशान पैसा आडका हो, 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 तुम्ही म्हणशान पैसा आडका, हे गीतच राहत बर का.
बरं का चष्म्यावाले दादा, तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हे हितच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. घे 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 माया तू, घे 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 माया तू, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
हरी बोल.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
आणि बघा, भल्या पहाटे 3:30-4 वाजता अंधारात हा पिंगळा यायचा आणि दिवस उजाडायच्या आधीच हा गावातून निघून जायचा. पण गावातून निघून जाताना जाते समयी हा पिंगळा फार महत्वाचं सांगून जायचा. ते ऐका, पिंगळा काय म्हणतो. तुम्ही मनुष्यान घोडेन हाती, हो हो हो, तुम्ही मनुष्यान घोडेन हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही मनुष्यान घोडेन हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, तशीच आपुली गती. बघा, सोन्याची लंका होती रावणाची, सोन्याची. कशाची? सोन्याची. दशानन रावण, विद्वान रावण, अहंकारात लंका जळाली. काय झालं? अहंकारात लंका जळाली सोन्याची, सोन्याची. सिकंदर, सिकंदर जग जिंकायला निघाला होता, पण मरते समय काय म्हटलं माहितीये का? मरते समय म्हणले, बाबांनो, ज्या वेळेस मी हे जग सोडून जाईल ना, तिरडीच्या बाहेर माझे दोन्ही हात काढा. का काढा? तर जो सिकंदर जग जिंकायला निघाला होता, तो सिकंदर जाताना दोन्हीही हाताने खाली चाललाय, जाताना दोन्ही हाताने खाली चाललाय. अरे बाबांनो, सिकंदर गेला, मेला, संपला. सोन्याची लंका रावणाची जळाली आणि आपल्या घरात मार्बलच्या टाईल बसवल्या का? मार्बलच्या टाईल्स, मार्बलच्या टाईल्स, मार्बलच्या टाईल्स. अरे रावणाची लंका सोन्याची जळाली, आपल्या मार्बलच्या टाईल्सची अगरबत्ती कुठं लागली त्या?
रावण मेला, संपला, गेला. म्हणून सांगतो बाबांनो, रथी महारथी गेले, मग आपण कोण आहोत? आपण तर सामान्य माणसं आहोत, सामान्य. म्हणून हा जन्म सार्थकी लावायचा असेल ना, तर भगवंताचं नामस्मरण करा. काय करा? भगवंताचं नामस्मरण करा. लक्षात घ्या, हा देह जो आहे ना, हा देह हा कायमचा आपला नाहीये. हा आपल्याला भगवंताने भाडे तत्वावर दिलाय. कशावर दिलाय? भाडे तत्वावर. भाडे तत्वावर. एक दिवस हे भाड्याचं घर सोडून निघून जायचं आहे. आपलं इथं काहीच नाहीये. जी आई आपल्याला जन्म देते ती देखील आपली नाही. भाऊ, बहीण, बाप, बायको, पोरं कोणीच आपलं नाही. एकट्याने यावं लागतं आणि एकट्यानेच जावं लागतं. आणि म्हणून जाते समय हा पिंगळा काय म्हणतोय, नीट लक्ष देऊन ऐका माय बापांनो. तुम्ही मनुष्यान, तुम्ही मनुष्यान घोडे न हाती, हो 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 हो. तुम्ही मनुष्यान घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही मनुष्यान घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला, लंका जळाली, तशीच आपुली गती. रावण मेला, लंका जळाली, तशीच आपुली गती. घे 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 माया तू, घे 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 माया तू, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. हे! पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हा डौर फिरवितो टुकटुक ऐका, डौर फिरवितो टुकटुक ऐका, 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 ऐका. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
चौरे सर, दिलेल्या वेळ.